महत्वाचं. बघा, आपल्या इंग्लिशमध्ये एक कॉन्सेप्ट आहे, त्याला आपण ऍडवर्ब असं म्हणतो. काय म्हणतो? ऍडवर्ब असं म्हणतो. त्याला संस्कृतमध्ये क्रियाविशेषण असं म्हणतात. काय आहे थोडक्यात सांगतो, काय एवढं अवघड नाहीये. क्रिया विशेषण बघा, म्हणजे ज्या शब्दाचा, ऐका ऐका, ज्या शब्दाचा क्रियेशी संबंध असतो त्याला काय म्हणतात? क्रियाविशेषण असं म्हणतात. इथं लिहितो, ज्या शब्दाचा क्रियेशी संबंध, क्रियेशी संबंध, त्याला काय म्हणतात? ऍडवर्ब, किंवा त्याला काय म्हणतात? क्रियाविशेषण. मग ते असं म्हणतात, ज्या ज्या वेळेला काही क्रियाविशेषण असतील ठरलेले, त्या त्या वेळेला तृतीया विभक्ती होते. उदाहरणार्थ बघा, मी मराठीत लिहितो पहिला, सुखाने खेळतो. मी सुखाने खेळतो किंवा सुखाने वाचतो. चला, ळ सापडत नाही म्हणून वाचतो घेऊया. मग आता सुखाने या शब्दाचा संबंध कोणाशी आहे बरं?
वाचण्याशी.
म्हणजे क्रियेशी आहे.
हो. हो.
म्हणजे सुख हे काय झालं? क्रियाविशेषण झालं.
क्रियाविशेषण, हा.
त्याचा संबंध क्रियेशी आहे. बघा, तो दुःखाने जगतो किंवा रडतो. ठीक आहे. बघा, मग आता रडणी हे काय आहे? क्रिया आहे. मग दुःखाचा संबंध कशाशी आहे?
क्रिया.
बोला.
रडण्याशी.
रडण्याशी आहे. बघा.
रडण्याशी.
हा बघा, तो सहजच लिहितो.
हं.
सहज या शब्दाचा संबंध कशाशी आहे बरं?
लिहिण्याशी.
सहजच.
लिहिण्याशी.
म्हणजे सहज काय झालं? क्रियाविशेषण.
विशेषण झालं, क्रियेचं विशेषण.
हा.
क्रियेचं विशेषण.
आम्ही आनंदाने संस्कृत वाचतो. आम्ही आनंदाने संस्कृत वाचतो. आनंदाने शिकतो. काय? संस्कृत. संस्कृत शिकतो. बघा, मग आता आनंदाने या शब्दाचा कोणाशी संबंध आहे?
शिकण्याशी.
संस्कृत शिकण्याशी.
शिकण्याशी. आनंदाने शिकतो. काय शिकतोय हे वेगळे. आनंदाने संस्कृत शिकतो, आनंदाने भजन शिकतो. आनंदाचा संबंध कोणाशी? क्रियापदाशी.
शिकण्याशी.
शिकण्याशी.
मग आनंद काय झाला?
शिकण्याशी.
क्रियाविशेषण झालं. मग हे काय सांगतात तुम्हाला?
क्रियाविशेषण.
ज्या ज्या वेळेला क्रियाविशेषण असेल त्या त्या वेळेला तृतीया विभक्ती होईल. ठीक आहे. तर आता आपण सुखासाठी शब्द आहे सुख. आता इथे शब्द लिहितो बघा. सुखासाठी शब्द आहे सुख. मग आता तुम्हीच मला सांगणार आहे काय होईल बरं का. सुख. दुःखासाठी शब्द आहे दुःख.
दुःखेन.
सहजसाठी शब्द आहे सरलता आणि आनंदासाठी शब्द आहे आनंदेन. आनंदेन. मग आता बघा, मी सुखाने वाचतो.
अहम.
अहम पठामी लिहू, वाचतो.
अहम सुखेन.
हा, अहम सुख.
अहम सुखेन पठामः.
हा, कारण की सुख हे काय आहे? सुख हे क्रियाविशेषण आहे, म्हणून झाली तृतीया.
क्रियाविशेषण.
परत तो सह क्रंदती. बघा, क्रंदती, तो रडतो.
सः दुःखेन क्रन्दति.
हा, सह दुःखेन क्रंदती. दुःखेन का झालं? तृतीया विभक्ती आहे म्हणून दुःखेन झालं. तो सहजच लिहितो. आता इथं तुम्हाला जरासं डोकं लावायचं. सह लिखती. सह लिखती.
सरलेन नाही, सरल.
नाही ना, सरळता शब्द आहे. सरळता शब्द कसा चालेल? राम सारखा की सीता सारखा?
सरलता, सीतासारखा ना, सरलता.
हा, तर कसं होणार? सीताचं होतं सीतया. बघा, सीता, सीताम, सीतया.
सीतया.
सरळच काय होणार?
सरलतया.
हा, सरलतया.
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 सह सरलतया लिखती. तो सहज लिहितो. बघा, आम्ही वयम.
वयम.
बघा, संस्कृत काय आहे? कर्म आहे म्हणून द्वितीया विभक्ती आणि वयम असल्यामुळे लिखामह. वयम संस्कृतम शिकतो तर पठामः.
पठाम.
मग आता आनंदाने.
आनंदाने. आनंदेन पठामः.
हा, वयम आनंदेन.
आनंदेन.
आनंदेन संस्कृतम पठामः.
संस्कृतं पठामः.
विषय हा क्लिअर आहे. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ऍडवर्ब. ज्याचा क्रियेशी संबंध असतो त्याला संस्कृतमध्ये क्रियाविशेषण, मराठीत क्रियाविशेषण, हिंदीत क्रियाविशेषणच म्हणतात.
Adverb.
ज्याचा क्रियेशी संबंध आहे त्याला क्रियाविशेषण असं म्हणतात.
मग त्याच्यामध्ये तृतीया विभक्ती होणार आहे. माता आहे तुमची तयारी वाक्य सोडवायची पटापट का तुम्ही स्वतः प्रयत्न करणार? बोला.
हो.
आहे. काही कायम तयार असतात.
तर हे जे आनंद आहे याला हर्ष पण म्हणू शकतो ना आपण संस्कृतमध्ये?
हा, सह हर्षेण, आनंदेन हर्षेन पठती. कट नाही ना झाले माझ्याकडून. बघा, हा पटापट सांगतो, ठीक आहे, आणि तुम्हाला कळेल असं सांगतो. बघा, सगळ्यात पहिला, दुर्जन शिष्याचा काय फायदा? दुर्जन शिष्य से क्या लाभ? मग आता बघा, फायदा प्रयोजन शब्द आलेला आहे. मग तुम्ही कार्यम सुद्धा वापरू शकता, तुम्ही प्रयोजनम सुद्धा वापरू शकता, तुम्ही किम सुद्धा वापरू शकता, तुम्ही अर्थ सुद्धा वापरू शकता, कारण की चौघांचा अर्थ काय आहे? प्रयोजनच.
एकच आहे.
आता वाक्य बनवतो मी, दुर्जनेन शिष्येन किम, एवढं सुद्धा वाक्य, दुर्जन शिष्याने काय, किंवा दुर्जनेन शिष्येन किम प्रयोजनम, किंवा दुर्जनेन शिष्येन कः अर्थः, किंवा दुर्जनेन शिष्येन किम कार्यम.
सह
एकच चार पद्धतीने बोलू शकता. हसो मत अलम हसितेन, हसितम शब्द आहे, वनमच होतं वनेन, म्हणून हसितम च होणार हसितेन. मत खाओ म्हणजे भरपूर झालं खाणं, खाना बस. मग कसं म्हणणार? अलम भोजनेन, अलम भोजनेन, भरपूर झालं खाणं.
भोजन.
पुढे, शत्रू आख से काणा आहे. मग शत्रूसाठी काय शब्द गेलेला आहे? शत्रूच गेलाय. शत्रुः नेत्राभ्याम काणः अस्ति. आता आख अवयव आहे म्हणून तृतीया विभक्ती. शत्रू डोळ्यांनी काणा आहे. बघा, शिशु कानाने बहिरा आहे. शिशु कान का बहरा है. मग कसं येणार? शिशु शब्द गेलेला आहे. शिशुः कर्णेन किंवा दोन कानांनी, कर्णाभ्याम बधिरः.
बधिरः.
पशुः Then पशुः पैर से लंगड़ा है. पशुः पादेन खंजः.
पादेन खंज.
खंजः.
खंज.
हा.
खंजः.
गुरु स्वभाव से सज्जन है. गुरुः प्रकृत्या, प्रकृती सांगतोय, तृतीय विभक्ती. स्वभावेनं लिहिलं तरी चालतं, पण या पाठात प्रकृती सांगितलेलं आहे. गुरुः प्रकृत्या सज्जनः अस्ति. सोपं आहे. वायू सुख से बहती है. वारा सुखाने वाहतो. मग कसं लिहिणार?
सुखेन.
वायु सुखेन वहती.
वायुः सुखेन
सुखे.
वहति.
वहती. आता आपल्याला सोडवायचे विधिलिंग. कसे आहेत बघा, लक्ष द्या. शिशु गुरु को नमस्कार करे. नमस्कार करायला पाहिजे अशा अर्थामध्ये आज्ञा किंवा विनंतीच त्याला आपण म्हणतो. बघा, शिशुः गुरुम नमेत, कारण की पठच होतं पठेत, नमच होईल नमेत. तू सूर्य को देख, म्हणजे तू सूर्याला पाहावं. त्वम सूर्यम पश्येहे. पठेत पठेताम पठेयुः पठेहे. मग कसं होणार? त्वम सूर्यम पश्येयुः. मैं चंद्रमा को देखू. अहम इंदुम, या धड्यामध्ये इंदू शब्द गेलेला आहे. अहम इंदुम पश्येयम. पश्येयम का? कारण की पठच होतं पठेयम, तसं पश्यच होतं पश्येयम. वे शत्रुओं को जीते, म्हणजे ते सगळे शत्रूंना जिंकोत. ठीक आहे. वे म्हणजे काय?
ते.
ते. ते.
ते.
एक शत्रू आहे का अनेक आहेत शत्रू?
भरपूर आहेत.
अनेक आहेत.
भरपूर
म्हणून ते शत्रून, जसं गुरुचं होतं गुरून, तसं शत्रूचं होईल शत्रून जयेयुहु. पठच होतं पठेयुहु, तसं जयच होईल जयेयुहु.
जय.
हवा बहे, वायुहु वहेत. पठच पठेत, वहच वहेत. शिशु पशुओं के साथ पहाड पर जाए. आता थोडीशी परीक्षा घेतायत तुमची, मागचं पुढचं सगळं बघतायत. शिशुहू, आता सात सोबत कुठली विभक्ती होणार?
कुठली विभक्ती होणार?
द्वितीय.
तृतीय विभक्ती. शिशुः, कारण की सह, साकम, समम, सार्धम तृतीया होती.
Yes. तृतीय.
शिशुः पशुभिः, कारण की एक नाही आता, पशुओं के साथ. शिशुभिः गिरिम गिरिम गच्छेत. शिशुः पशुभिः सह गिरिम गच्छेत. एक असल्यामुळे गच्छेत. आता पुन्हा तुमची परीक्षा घेतात ते. साधू, आता या ठिकाणचा साधू म्हणजे खरा साधू. साधू वृक्षो के पास बसे म्हणजे त्यांनी राहावं. वस वसती. बसे म्हणजे आपला मराठीतलं बसे नाही, हिंदी चाललंय आता. हिंदी, मराठी आणि संस्कृत सगळे एक झाले. गंमत गंमत. साधू झाडाजवळ बसोत असा अर्थ आहे. मग साधू, आता पास साठी काय शब्द गेलाय? समया निकषा, दोन शब्द किंवा समीपम. मग हे शब्द वापरलं, द्वितीय उपपद होतं. म्हणून साधू वृक्षम समया निकषा सिदेत. सिद सिदती म्हणजे बसणे.
तेच.
मग पठेत, सिदेत किंवा उपविशेत असं पण म्हणू शकता.
बसणे.
सिद आपला सोपा आहे. तू घर जा, त्वम गृहम गच्छेहे, कारण की पठच होतं पठेहे. जा म्हणजे जाणे, तू घरी जा. त्वम गृहम गच्छेहे. मैं वृक्ष को देखू, अहम वृक्षम पश्येयम.
वृक्षं.
कारण की पठच होतं पट, म्हणून काय म्हटलंय? पठ पठेत पठेताम पठेयुः. चांगलं पाठ पाहिजे, मग तुम्हाला कुठला पण धातू चालवता येईल. मग पश्यचं काय होईल? पठेयम. पश्यचं होईल पश्येयम. अहम वृक्षम पश्येयम. सोपं आहे. हम सूर्य को देखे, आम्ही सगळे सूर्याला पाहोत. वयम सूर्यम पश्येम.
वयं
पठच होतं पठेम, पठेयम पठेव पठेम. तसं पश्याचं काय होईल? पश्येयम पश्येव पश्येम. कृष्ण चावल पकाये, कृष्ण तांदूळ शिजवोत. कृष्ण ओदनम पचेत.
कृष्णः ओदनं.
तंडुल.
शिशु, हा चावल, ओ thank you. Krishna तंडुलान पचेत.
तंडुल.
तण्डुल.
आता एक तांदूळ तर नाही तो शिजू शकणार, म्हणून तंडुलान रामान. शिशु दूध पिये, शिशुः दुग्धम पिबेत. पटच होतं पठेत, पिबच होणार पिबेत. अशा प्रकारे तुम्ही
पिबेत.
एवढं चांगलं करा. ठीक आहे. मग त्यांनी जे सांगितलेलं आहे लटला लट लोट और लृट में बदलो, जेवढे आपण आता पाहिले त्याला लट लकारामध्ये पण लिहा, त्यांचं म्हणणं आहे. गुरु, भानू, इंदू हे सगळे एकच आहेत, पण एक आपल्याला पाठ करायचं गुरु, ते पाठ करा. ते म्हणतात की प जे हा तुम्हाला पठ धातू माहिती आहे, पण मग तुम्ही सगळेच धातू काय करा, या पठसारखे चालवा. वदेत वदेताम वदेयुहु, चरेत चरेताम चरेयुहु, धावेत धावेताम धावेयुहु, त्यजेत त्यजेताम त्यजेयुहु, सगळे तुम्ही चालवा. ते म्हणतात कह अर्थ किम प्रयोजनम अलम प्रकृत्या काण खंज ह्याचं एक एक वाक्य बनवा. म्हणजे काय, सारखी सारखी तुमची काय वाक्य बनवल्याने सराव होईल. ते म्हणतात लिखेत, गच्छे, पदे, वदेहे, पश्येत याचं काय एक एक वाक्य बनवा. अशा प्रकारे आपण हा धडा पाहिलेला आहे.
सर संस्कृत धातू आणि त्याचे मराठी अर्थ असं कुठे मिळेल का? म्हणजे परवा आम्ही जे सोडवत होतो ना तेव्हा काही शब्दांचे अर्थ नाही कळाले. तर ते कुठे मिळेल का असं की संस्कृत धातू त्यांचे मराठी अर्थ?
हा, मग तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे की एकतर सोपं सुरुवातीला नवीन असल्यामुळे तुम्ही गुगल वापरा, त्याच्यातून नाही भेटलं तर आपलं ashtadhyayi.com आहे, त्याच्यावरती तुम्ही जर टाकलं तर बहुतेक ते येतं.
असं
ते कसं शोधायचं हळूहळू सांगेल. सध्या तर मी तुम्हाला जे नाही कळणार ते सांगणार आहे.
हा, ते सर्च करता.
ठीक आहे, तुम्हाला जे नाही कळणार. आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात एक गोष्ट असेल बघा, कुठली? जर म च्या पुढे व्यंजन आलं तर काय होतं? आहे का लक्षात?
अनुस्वार.
व्यंजन आलं तर अनुस्वार
हा,
अनुस्वार होतो.
लागतो.
म च्या पुढे जर एखादं व्यंजन आलं तर काय होतो? अनुस्वार होतो.
अनुस्वार.
अनुस्वार.
बरोबर, व्यंजन.
हम्म.
हा, मग आता बघा ह्यांनी तोच नियम या पाठात सांगितलेला आहे जो आपण आधीच करून बसलेलो आहे. व्यंजन. मग बघा आता या ठिकाणी कार्यमच्या पुढे, किमच्या पुढे काय आलेलं आहे बघा, इथे इथे इथे. हा, किमच्या पुढे काय आलेलं आहे? क. मच्या पुढे क आलेलं आहे. मग काय होऊन जाईल याचं?
म, क, क.
मच टिंब होईल, म्हणजे किम
अनुस
मचा अनुस्वार होईल.
कार्यम करोति.
अनुस्वार होईल.
बघा सगळीकडे तेच होणार आहे.
हम्म. हम्म.
अहम गृहम गच्छामी पुस्तकम, एवढा सोपा नियम आहे.
हम्म.
संधीचं नाव काय आहे? मोनुस्वार. संस्कृतमध्ये मोनुस्वार म्हणजे म चा अनुस्वार होतो. कधी होतो तुम्हाला माहिती, व्यंजन पुढे आलं तर.
अनुस्वार.
पण सर स्वर पुढे आलं तर, म्हणजे आता हे किम आणि त्याच्या पुढे आलं अकरोत.
एकत्र होतो तो.
हा,
म तसाच
म मध्ये तो स्वर मिसळ.
एकत्र एकत्र होतो.
हा, मिसळून जातो.
हा, कधी कधी ते असंच ठेवतात, कारण की तुम्हाला शब्द ते कळायला पाहिजे.
किम किम करोति.
तुम्हाला जर मी असं लिहून दिलं किम
किं करोति.
सर, समजा जर मी तुम्हाला असं लिहून दिलं किम पश्यत, एक 2 मिनिटं जातात समजून घ्यायला. पण मी जर असं लिहिलं किम अपश्यत, लगेच तुम्हाला कळून जाते हा अ आलाय म्हणून हा पास्ट टेन्स मध्ये आहे. काय पाहतो, काय पाहिलं अशा अर्थामध्ये. मग ते काय करतात, शक्यतो मिक्स नाही करत. आठवी, नववी, दहावी ऍडव्हान्स टेक्स्टमध्ये ते मिक्स करून टाकतात. मग व्यंजन आल्यानंतर काय होणार आहे? त्याचा अनुस्वार बनणार.
अनुस्वार.
मोनुस्वार म्हणजे मचा अनुस्वार होतो तेवढाच. या ठिकाणी सगळीकडे काय होणार आहे? अनुस्वार होणार आहे.
अनुस्वार.
अनुस्वार होणार.
अशा प्रकारे तुम्ही आता हा
सर, हे भगवद्गीतेत खूप ठिकाणी असं झालंय ना?
सगळीकडेच, सगळीकडे.
भगवद्गीतेत खूप ठिकाणी असं आहे ना सर हे?
कुठेही कुठेही असंच होतं. बघा आता सगळं सोडा, हे बघा किम प्रयोजनम, या ठिकाणी सुद्धा किमच्या मचा काय झालाय?
वरती अनुस्वार आहे.
हा, कारण की प पुढे आहे म्हणून. आता या अलमच्या पुढे काहीच नाहीये, शेवटी नुसतंच म असेल तर मच राहतो.
बरोबर. आहे तसाच म राहतो.
ठीक आहे. अशा प्रकारे आपलं हे झालेलं आहे. ठीक आहे. दोन्ही आपण पाहिलं, अर्थही पाहिले, नियमही पाहिले आणि वाक्यही सोडवले. चार गोष्टी शिकलो. त्यातलं मुख्य आज या भागामध्ये काय पाहिलं? क्रियाविशेषण, ज्याचा क्रियेशी संबंध असतो त्याला आपण क्रियाविशेषण असं म्हणतो. या ठिकाणी आपण थांबूया. ओम शांती शांती शांती.